हॅपी मकर संक्रांती म्हणा सगळेजण.
हॅपी मकर संक्रांती.
सर्वांना गोड गोड बोला.
संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
झालं.
हात सोडवा.
वा वा.
देवलेकर वहिनींच्या घरी मांडल्या आज हळदी कुंकवाच्या राशी. लक्ष्मीकांतरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
आले का ते आमचे?
आले आले.
प्रवीण रावपती जन्मोजन्मी चिंती.
द्राक्षाच्या मळ्यात नाचतो मोर.
आंब्याच्या नाचतो, आंब्याच्या द्राक्षाच्या.
सकाळी द्राक्षाच्या आंब्याच्या वनात नाचतो मोर. किरणरावांचं नाव घेते सर्वांनी समोर.
नागपूरची नागपूरची संत्री कोकणातले काजू, नागपूरची संत्री कोकणातले काजू, कैलासरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
बरोबर आहे.
कण्व मुनींचे आश्रम शकुंतलेचे माहेर दिनकर रावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
तिळगुळाच्या गोडबंधनात बांधल्या जातात अनेक नाती, निमित्त त्याला मकर संक्रांती. त्यातूनच बांधल्या गेल्या महादेव आणि सविता यांच्या रेशीम गाठी.
बरोबर आहे.
घ्या हो तुम्ही दोघी.
मी घेतली की
घ्या दोघी.
फुले वेचते प्रदीपरावांचं नाव घेते सर्वांचं.
संस्कृत भाषेत नदीला म्हणतात सरिता. राजेश्वरांचं नाव घेते खास तुमच्या घरी.
वा वा.
Thank you thank you.
मेहंदीचं कोण आणला तर तुम्ही आम- तुमच्या हाताने देता ना, आता हे तुम्ही तुमच्या हातानेच घ्यायचं.
नाही नाही, आता ते हात धुवून घ्यायचं, मग आपण पुढे.
हे कागद ठेवलं नाही.
पुढे आहे कागद, सगळे सोय. इथं ठेवा, इथं ठेवा. कागद घ्यायचं.
प्रत्येकीने हात घालायचे याच्यामध्ये आणि आता ते शोधायचं आधी आणि मग हातात जेवढं बसेल तेवढं घ्यायचं. एकदा हे आणि एकदा हे, आणि मग हातातल्याचे पुढे घे करून
थोडं थोडं करून दोनदा ते.
हा.
मला आधी सांगा कसं करायचं.
आता सगळ्यांनी आले का, सगळ्यांनी याच्यामध्ये हात घालायचे. आधी कुंकाचं असते, तर कुंकामध्ये हात घातलं सगळ्यांनी ते शोधणार. आता ज्याला जे भेटेल ते भेटेल आणि मग नंतर असे ते हातातच कुंकू घ्यायचं. मग ते पेपरमध्ये टाकून
ते कव्हरच काय सापडूच तर का?
नाही भेटेपर्यंत भेटेपर्यंत किती वस्तू लपवलेत तुम्ही?
खूप आहेत चिठ्ठ्या.
मग ते
एकवीस एकवीस चिठ्ठ्या आहेत.
शोधा चला.
मैत्रिणींनो, मकर संक्रांतीनिमित्त माझ्या कॉलनीतल्या मैत्रिणी सर्व एकत्र जमा झालेले आहेत. देवलेकर ताईंकडे आम्ही जमा झालेलो आहोत आणि हळदी कुंकवाचा आवा या ठिकाणी लुटायचा आहे. हळदी कुंकवांच्या राशीमध्ये काही चिठ्ठ्या त्या ठिकाणी टाकलेल्या असतात.
One two three.
आणि चिठ्ठीमध्ये मिळालेली वस्तू आपल्याला वाण म्हणून त्या ठिकाणी दिली जाते. पाहुयात आम्हाला सर्वांना काय काय मिळालं आहे ते.
एका वेळेला एकच चिठ्ठी का सगळ्या? असं होय. माझ्या हातातून चार पाच गेल्या की.
कोणाला नाही आणि
माझ्या गेल्या आणि माझ्या बोटात
गुदगुल्या करू का?
काहीतरी काही सापडलं.
तुमचं तर हातच पूर्ण यांना जाऊ द्या ना, दुसऱ्यांना.
ज्याला नाही आली ती एखादी चिठ्ठी देऊन टाका.
नाही, माझ्या हातात तर काहीच नाही आलं, पण जाऊ द्यायचं तसं काही नाही.
तसं काही नाही, ज्याला जे आलं.
हे घ्या का?
हा, घ्या.
कागद देऊ का आता?
आता
मैत्रिणींनो, वाणाच्या रूपामध्ये आम्हा सर्वांना काही ना काही वस्तू मिळालेलीच आहे. वस्तू मिळण्यापेक्षाही या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित येऊन जो काही आनंद मिलाफ होतो त्याची गोष्ट काही वेगळीच असते.
नाही,
कागद आहेत तिथं पलीकडून चौधरी मॅडम.
हो, हे द्यायचे ना?
नाही, आता असंच धरू का?
हो, आता कागद घ्यायचा.
नाही ना, मला काय
मंगळसूत्र दिसलं मी पटकन उचललं.
हा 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 तसं. नाही, ते बाहेर निघालं ना.
बाहेर दोन द्या त्यांना. इकडे तिकडे आणा, इकडे आणा नुसतं.
आधी हे.
तुमचा हात नाही. मणी मंगळसूत्र जोडवे लागलेले आहेत राऊत मॅडमला.
मैत्रिणींनो, हळदी कुंकवाच्या वाणामध्ये प्रत्येकीला कोणकोणती वस्तू वाणामध्ये मिळणार आहे या ठिकाणी चिठ्ठीमध्ये प्रदर्शित केलं जात आहे आणि ह्या सर्व वस्तू आम्हाला देवलेकर ताईंनी वाणाच्या रूपामध्ये दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता ह्या सर्व वस्तू आपल्याकडे असतातच, परंतु खेळातून मिळालेल्या वस्तूचा आनंद हा काही वेगळाच असतो. देवलेकर ताईंनी मला हळदी कुंकू लावून मणी मंगळसूत्र दिले.
काही होत नाही.
हा, छान आहे ना, छान आहे.
काही होत नाही.
गच्च बांधलं ना?
लावून त्यांना द्या. छान छान छान.
अजून दोन गाठी मारते घरी गेला निष्ठा.
हा हा तेच म्हणाले.
लागलं मागा बरं.
ठेवू का?
हा, जिंकून आले. मेहनत केली म्हणा.
तरी मी शेवटी हात घातला.
हे मी जवळ बसले काय हरकत नाही, माझ्या साडीला सगळं चपातते म्हणून मी
नाही नाही नाही.
चला.
अरे अरे, हात पकडू नका रे, हात सोडा रे माझा.
आता पण सापडलं. बस झालं आपल्याला एवढंच बस.
हो, काही ठेवलं का नाही काय?
कुंकवाचा आवा लुटल्यानंतर आता मैत्रिणींनी सगळ्यांनी हळदीचा आवा लुटण्याला सुरुवात केली आणि सगळ्यांना काही ना काही वस्तू वाणाच्या रूपामध्ये मिळाली. मैत्रिणींनो, हळदी कुंकू हे एक निमित्त आहे, परंतु त्या निमित्ताने सर्व मैत्रिणी ह्या एकत्र येतात, एकत्र त्यांच्या विचारांचे आदानप्रदान होते. वास्तविक या आवा लुटण्याच्या निमित्ताने आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र आलो, त्यामुळे मी देवलेकर ताईंचे सर्वांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. संक्रांतीच्या वाणाच्या रूपामध्ये स्त्रियांचे सौभाग्य अलंकार जे काही असतात ते सर्व अलंकार या वाणामध्ये सगळ्या स्त्रियांना या ठिकाणी देण्यात आले.
आता मला सांगा तुम्हाला काय काय लागलं.
आता मला
आणि सिंदूर
दाखवा आपल्या.
लागलं ना? किती लागलं?
कानातले, गळसुळी आणि सिंदूर. हं, आता
थांब, माझा हात.
कानातले नीट घे ना थोडेसे, जवळून छान वाटते.
टिकली डब्बी, गो आणि गजरा. तुम्हाला वहिनी?
कानातले छान आहेत हा?
मैत्रिणींनो, मकर संक्रांत म्हणजे काय तर आपल्या विचारांचं, आपल्या आनंदाचं संक्रमण आपण एकीकडून दुसरीकडे करावं, हाच या पाठीमागचा उद्देश. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.